दिवाळी आली, आता घरातली सून कामाला लागलीये. मग ती पिंटरेस्ट बघते, गुगल बघते आणि जे जे काय तिला डेकोरेशन आवडतंय ते ते सगळं सेव्ह करायला लागते. त्याच वेळेला मागून आवाज येतो, आमच्या वेळेस ना आम्ही असं करायचो, आणि झालं. सुनेमध्ये जी काही ऊर्जा असते, जी काही एक्साइटमेंट असते, ती सगळी निघून जाते. नमस्कार, मी Mugdha Chandorkar Dake, I am a psychologist. मन धागा धागाच्या दिवाळी स्पेशल एपिसोड्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत सासू आणि सून यांनी कुठलाही सण एन्जॉय कसा करायचा. नंबर एक, सुनांनो गोड बोलून बाउंड्री सेट करा की आई मी ना यावेळेस काहीतरी नवीन डेकोरेट करणार आहे, हा तुम्ही फक्त मला पाठिंबा द्या, तुमचा सपोर्टच मला अजून ऊर्जा देणार आहे. नंबर दोन, जेव्हा जेव्हा तुम्ही हे बोलताय तेव्हा तेव्हा स्पेसिफिकली बोला की उद्या उठून आपण सकाळी दहा वाजता कामाला लागूयात. सकाळचा वेळ ना मला माझ्यासाठी हवाय, मला चहा प्यायचा आहे, न्यूजपेपर वाचायचा आहे, पण दहा वाजता आपण काम सुरू करूयात. नंबर तीन, गिल्ट ट्रॅप थांबवा. जिथे जिथे तुम्ही नाही म्हणताय तिथे असा विचार करू नका की तुम्ही कमी पडताय. तुम्ही जे जे काही प्रेमाने करताय ते ते अप्रिशिएट होणार आहे, हीच भावना मनात असू द्या. सासूबाई, जर तुमच्या घरात सुनबाई ट्राय करतायत, काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करतायत, तर आपण त्या प्रयत्नांकडे बघायला पाहिजे. मान्य आहे तुमच्या वेळेसची पद्धत वेगळी होती आणि कदाचित तिच्या मेथड्स वेगळ्या आहेत, पण अजूनही दिवाळीबद्दलचं आकर्षण आणि तिला आलेला जोश, तिची एक्साइटमेंट ती तर सेमच आहे. त्यामुळे आपण या भावनांकडे बघायला हवं. त्यामुळे तुम्ही तिला फक्त पाठिंबा द्या, तिच्या ज्या काही नवीन नवीन आयडियाज आहेत त्यांना सपोर्ट करा आणि बघा तुमची दिवाळी कशी प्रकाशमय होऊन जाईल. सासूने पाठिंबा दिला तर अर्थातच सून नवनवीन गोष्टी ट्राय करते आणि सुनेला राग येऊन सुद्धा जर ती गप्प बसली तर अर्थातच ती अख्खं घर उजळवते. हीच खरी दिवाळी, मन उजळवणारी. तुम्ही कोणत्या बाजूने व्हिडिओ बघताय, सून म्हणून की सासू म्हणून? कमेंटमध्ये नक्की सांगा.